नमस्कार. आपल्या सगळ्यांनाच वाटतं की आपल्या एक सुरक्षित पक्कं घर असावं. हे फक्त एक स्वप्न नाही, तर एक मूलभूत गरज आहे. चला, आज आपण सरकारच्या एका अशाच जबरदस्त योजनेबद्दल बोलूया, जी ग्रामीण भारतातल्या लाखो लोकांचं हे स्वप्न पूर्ण करत आहे. हो, अगदी असं घर. पण हे फक्त एक घर नाहीये. हे आहे एका कुटुंबाला मिळालेली सुरक्षा, सन्मान आणि एका नव्या आयुष्याची सुरुवात. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीणमधून बांधलेलं हे घर या योजनेच्या यशाचं उत्तम उदाहरण आहे. तर मग सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न हाच येतो की या योजनेचा लाभ नक्की कोणाला मिळतो, त्यासाठी काय प्रक्रिया आहे आणि सरकार नक्की कशी मदत करते? चला, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं एकदम सोप्या शब्दात समजून घेऊया. या योजनेचं नाव आहे प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण, किंवा आपण सोप्या भाषेत म्हणू शकतो P M A Y G. गावाकडची जी घरांची समस्या आहे ना, त्यावर सरकारने काढलेला हा एक मोठा तोडगा आहे. ही आहेत या योजनेची ऑफिशियल बोधचिन्ह. आणि ही योजना कोण चालवतं? तर केंद्रीय ग्रामीण विकास मंत्रालय. म्हणजे ही योजना संपूर्ण देशात लागू आहे, तिला एक राष्ट्रीय ओळख आहे. तर या योजनेचा मुख्य उद्देश काय आहे? एकदम सरळ आणि सोपा. ग्रामीण भागात जी कुटुंब बेघर आहेत किंवा कच्च्या घरात राहतात, म्हणजे मातीची भिंत, कच्चं छप्पर, अशा घरात राहणाऱ्या लोकांना सगळ्या बेसिक सोयीसुविधांसोबत एक पक्कं घर बांधून देणं हेच या योजनेचं ध्येय आहे. पण गंमत म्हणजे ही योजना फक्त चार भिंती आणि छत देत नाही, ती त्या घराला खरंखुरं घर बनवते. एक कंप्लीट पॅकेज आहे हे. कसं? चला बघूया. आता पैशाचं बघूया. जर सपाट किंवा मैदानी भागात घर बांधायचं असेल, तर सरकार थेट लाभार्थ्याच्या बँक अकाउंटमध्ये एक लाख वीस हजार रुपये जमा करतं. कुणी मध्यस्थ नाही, काही नाही, डायरेक्ट पैसे खात्यात. आणि समजा कोणी डोंगराळ किंवा एकदम दुर्गम भागात राहत असेल, आता तिथे सामान पोहोचवणं, बांधकाम करणं हे सगळं महाग पडतं, बरोबर? म्हणूनच अशा भागांसाठी ही रक्कम वाढवून एक लाख तीस हजार रुपये केली आहे. आणि या योजनेची सगळ्यात भारी गोष्ट हीच आहे, याला म्हणतात कन्व्हर्जन्स. म्हणजे काय, तर वेगवेगळ्या सरकारी योजनांना एकत्र जोडलं जातं. म्हणजे घरासाठी पैसे तर मिळतातच, पण सोबत स्वच्छ भारत मिशनमधून टॉयलेट बांधायला मदत, मनरेगामधून रोजगार आणि उज्ज्वला योजनेतून गॅस, वीज आणि पाणी यांसारख्या सुविधाही मिळतात. म्हणजे हे फक्त घर नाहीये, तर गरिबी दूर करण्याचा एक चौफेर प्रयत्न आहे. बरं, आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, हे घर नक्की मिळतं कोणाला? लाभार्थी निवडतात कसे? तर ही जी प्रोसेस आहे ना, ती एकदम पारदर्शक आहे. तर यासाठी आधार घेतला जातो दोन हजार अकराच्या एका मोठ्या सर्वेक्षणाचा. याला म्हणतात सामाजिक, आर्थिक आणि जात सर्वेक्षण किंवा S E C C. या डेटामुळे सरकारला देशातले सगळ्यात गरजू कोण आहेत हे शोधायला मदत होते. त्यामुळे सगळी निवड प्रक्रिया एकदम निष्पक्षपणे होते. तर या डेटामधून मुख्यत्वे दोन प्रकारची कुटुंब निवडली जातात. पहिले म्हणजे ज्यांच्या डोक्यावर छप्परच नाही, म्हणजे पूर्णपणे बेघर आहेत. आणि दुसरे म्हणजे जी कुटुंब कच्च्या घरात राहतात, म्हणजे ज्यांच्या घराच्या भिंती आणि छप्पर दोन्ही पक्की नाहीत, अशा शून्य, एक किंवा दोन खोल्यांच्या घरात राहणारी कुटुंब.
आता पात्र लोकांची यादी तर तयार झाली, पण त्यातही कोणाला आधी घर द्यायचं याचा एक क्रम ठरलेला आहे, म्हणजे प्रायोरिटी लिस्ट. यात सगळ्यात आधी येतात बेघर, निराधार कुटुंब आणि आदिम आदिवासी गट. त्यानंतर नंबर लागतो अनुसूचित जाती जमातींचा, मग अशी कुटुंब ज्यात सोळा ते एकोणसाठ वयोगटातला कुणी कमावता पुरुष नाही किंवा कुटुंबात कुणी दिव्यांग सदस्य आहे, आणि मग येतात भूमिहीन मजूर. आता जसे पात्रतेचे नियम आहेत, तसेच काही गोष्टी अशा आहेत ज्या तुमच्याकडे असल्या तर तुम्ही या योजनेसाठी अपात्र ठरता. आणि हे नियम का? तर मदत फक्त आणि फक्त सगळ्यात गरजू लोकांपर्यंतच पोहोचावी यासाठी. लक्षात घ्या, इथे दिलेल्या गोष्टींपैकी एक जरी गोष्ट कुटुंबाकडे असेल तरी ते कुटुंब या योजनेतनं बाहेर होतं. म्हणजे बघा, स्वतःची टू व्हीलर, थ्री व्हीलर किंवा फोर व्हीलर गाडी असेल किंवा पन्नास हजार किंवा त्यापेक्षा जास्त लिमिटचं किसान क्रेडिट कार्ड असेल, कुटुंबातला कोणी सदस्य सरकारी नोकरीत असेल किंवा घरात कोणी महिन्याला दहा हजारांपेक्षा जास्त कमवत असेल, घरात फ्रीज किंवा लँडलाईन फोन असेल किंवा अडीच एकरपेक्षा जास्त बागायती शेती असेल, यापैकी काहीही एक जरी असलं तरी ते कुटुंब अपात्र ठरतं. चला, आता जरा ह्या योजनेचा आवाका पाहूया. ही काही छोटी मोठी स्कीम नाहीये, ही एक महायोजना आहे जी खेडोपाडी भारताचा चेहरामोहरा बदलण्याची ताकद ठेवते. या योजनेचा प्रवास बघितला ना, तर दोन हजार सोळा ते दोन हजार एकवीस या पहिल्या फेजमध्येच जवळजवळ पावणे तीन कोटी घरं बांधण्याचं टार्गेट होतं आणि आता दोन हजार चोवीसपासून पुढे अजून दोन कोटी नवीन घरं बांधण्याचं लक्ष ठेवलंय. यावरूनच कळतं की सर्वांसाठी घर हे ध्येय पूर्ण करण्यासाठी सरकार किती सिरियस आहे. आणि हो, फक्त घरं बांधून विषय संपत नाहीये. घराची क्वालिटी कशी असावी यावरही सरकारचा जोर आहे. प्रत्येक घर कमीत कमी पंचवीस स्क्वेअर मीटरचं असलंच पाहिजे आणि त्यात एक किचन एरिया असणं तर बंधनकारकच आहे. म्हणजे लोकांना फक्त निवारा नाही तर सन्मानाने राहता येईल असं घर मिळावं हा विचार यामागे आहे. म्हणजे थोडक्यात सांगायचं तर ही योजना फक्त विटा सिमेंटची घरं नाही बांधत, ती बांधतीये सुरक्षा, सन्मान आणि एका चांगल्या भविष्याचा पाया. आता बघा, कोट्यावधी घरं तर बांधून झाली आहेत आणि अजून कोट्यावधी घरांचं प्लॅनिंग आहे. मग एक प्रश्न नक्कीच विचार करायला लावतो की घरांसारख्या मूलभूत गरजेचा हा एवढा मोठा प्रकल्प आपल्या ग्रामीण भारताचं भविष्य नेमकं कसं आणि किती बदलू शकेल?